श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण संडे स्पेशल अंडी बनवू. मी आज अंडा मसाला बनवणार आहे. त्यासाठी मी ते आता मी उकडून घेते. चला तर मग ह्या अंडे सोलून घेते. आज रविवार पण आहे आणि मिस्टरांचंही आज कामाचा दिवस असतो, त्यामुळे अंडी केली. अंडा मसाला तीन केला की जास्त जरा दोन घास जादा जातात. चला तर मग आता आपली अंडी उकडून तयार आहेत. मी अंडी सोलूनही घेतलेली. हे वाळलं खोबरं, हे धना, जिरं, तीळ, मगजबी, फुटाणे डाळ, वेलची, दालचिनी आणि मसाला वेलदोडा हे सगळं मिक्स आहे ह्याच्यात. ही कोथिंबीर, हे 3 कांदे, टॅमॅटो आणि हे आलं लसूण. हे बघा. आता चला तर मग आता ह्या मसाल्याची मी पेस्ट करून घेते. चमच्याने अंड्यांना असं बारीक असं छेद मारून घ्यायचे सगळ्या अंड्यांना. बघा असं मी मारून घेते आधी. त्याच्यामध्ये थोडी हळद, चिमटभर हळद, हा माझा मसाल्याचा डबा आहे, चिमटभर हळद घालून घेते मी त्याच्यामध्ये. हे मीठ पण त्याच्यावरती घालून घेते. आणि थोडा हा चिमटभर गोडा मसाला आहे, हा पण मी त्याच्यावरती घालून घेते. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा हे सगळे मसाले ह्या अंड्यांना लागले पाहिजेत. चला तर मग आता हे मी अंड्यांना सगळे चला आता आपलं तेल ही चांगलं गरम झाले बघा. आता ही मी मसाले मगाशी लावून अंडी घेतली होती त्यात बघा आता आपण ही अंडी ह्या सगळे पूर्ण घालायची तेलामध्ये, चांगली परतून घ्यायची अंडी, त्याची टेस्ट ही छान येते. बघा हे आता मी अंडी घातले तेलामध्ये, ते आता तेल ते नव्हतं म्हणून हे झाकण झाकून ठेवू त्याच्यावरती 5 मिनिटं. आणि आता हे असं झाकण ठेवू आपले अंडी. आणि जास्त वेळ नाही फ्राय करून घ्यायची, एक 5-10 मिनिटं फक्त फ्राय करून घ्यायची अंडी अशी. आता ही मी अंडी काढून घेते. बघा असा मसाला पण चांगला त्यांना लागला पाहिजे. आता त्याच तेलामध्ये मी आणखीन एक पळी तेल ॲड करते. तेल चांगलं तापलेलं आहे. हा कांदा टोमॅटो मी त्याच्यामध्ये घालून घेते. बघा कांदा लालसर रंगावरती भाजायचा आहे. चला आता आपला कांदाही भाजून झालाय बघा. हे मी टोमॅटो इथे घालते.
चांगले आलटी पलटी करून घ्यायचे. टॅमॅटो पूर्ण असं म्हणजे गीर झाला पाहिजे, असं टॅमॅटो चांगला शिजला पाहिजे. पूर्ण टॅमॅटोची प्युरी म्हणतात ना तशा प्रकारे झालं पाहिजे. म्हणून मी जरा 5 मिनिटं झाकण ठेवून त्याला मी वाफवून घेते. बघा आता आपला टॅमॅटो चांगला गीर शिजलेला आहे आणि एक 5-10 मिनिटं मी त्याला शिजवून घेते झाकण ठेवून. तसंच तेलामध्ये चांगला टॅमॅटो भाजू द्यायचा. बघा आता आपला टॅमॅटो चांगला शिजलाय. त्याच्यामध्ये हा मी तुम्हाला मगाशी मसाला दाखवला ते घालून घेते, शिजवायचा घालून घेते. पावडर घालून घेते. त्याच्यामध्ये हा किचन किंग मसाला घालून घेते मी. थोडं आपल्या आवडीनुसार मीठ घालून घेते. बघा आता मी पलीकडे पाणी पण गरम करत ठेवलेलं आहे यामध्ये मसाल्यामध्ये घालण्यासाठी. आता हे पाणी आहे हे पण मी घालून घेते. बघा गरम पाणी घातल्याने घालूनच आधी मसाले शिजवून घ्यायचे. त्याच्यावरती झाकण ठेवून मी 5 बघा आता मसाल्याला चांगलं कसं तेल सुटले बघा कडक. तेल सुटल्यानंतर समजायचं की आपला मसाला चांगला भाजलेला आहे. आता त्यात मी हे फ्राय केलेली अंडी घालून घेते. मला जर गिरवी ठेवायची असली तर ठेवू शकताय किंवा असं फक्त फ्राय करणार असला तर असाही करू शकताय. आता मला सर्व जरा गिरवी हवी आहे. मी हे गरम पाणी कडाला गॅसवर करत ठेवलं होतं ते आता मी ह्यात घालून घेते. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घालू शकताय. मी फक्त असं राईसला पण यावं आणि चपातीसोबत पण यावं, हाताला तयार आहे. चला तर मग आता 5 मिनिटं आपण ह्याला असंच शिजवण्यासाठी ठेवून घेऊ. चला तर मग आता आपला अंडा मसाला तयार आहे. आवडलं तर लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा कसं झालंय ते, आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. चला तर.